बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Degloor तालुक्याच्या वीर सुपुत्राला Kashmir मध्ये वीरमरण. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आम्ही आपल्यासाठी एक अत्यंत दुःखद आणि हृदयद्रावक बातमी घेऊन आलो आहोत. Kashmir मध्ये देशसेवेच्या पवित्र कर्तव्यात असताना Degloor तालुक्यातील तमलूर गावचे सुपुत्र शौर्यवंत जवान सचिन यादवराव वनंजे यांना वीरमरण प्राप्त झाले आहे. चला जाणून घेऊया या घटनेची सविस्तर माहिती. दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान जम्मू Kashmir मध्ये सैन्य दलाचं वाहन दरीत कोसळल्याने भारतीय सैन्यातील वीर जवान सचिन यादवराव वनंजे यांना अपघाती वीरमरण आले. सचिन हे Degloor तालुक्यातील तमलूर गावचे रहिवासी होते. भारतमातेच्या रक्षणासाठी आपलं कर्तव्य बजावताना त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानाने संपूर्ण Degloor तालुका आणि नांदेड जिल्हा शोकसागरात बुडाला आहे. शहीद सचिन वनंजे यांच्या पश्चात त्यांचे आईवडील, दोन भाऊ, पत्नी आणि अवघ्या आठ महिन्यांची लहान मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव आणि परिसरात शोककळा पसरली आहे. या दुःखद घटनेनंतर Degloor शहराचे माजी नगराध्यक्ष श्री नंदकिशोर मनोहरराव दाशेटवार आणि त्यांच्या कन्याकुमार भावनाताई नंदकिशोर दाशेटवार यांनी फुले नगर, Degloor येथील शहीद सचिन यांच्या राहत्या घरी भेट देऊन कुटुंबियांना सांत्वन दिले. यावेळी त्यांनी कुटुंबियांना धीर देऊन त्यांच्या दुःखात सहभाग दर्शवला. तसेच शहीद सचिन यांचे पार्थिव ठेवण्यात येणाऱ्या जागेची पाहणी करून दाशेटवार कुटुंबियांनी परिस्थितीचा आढावा घेतला. शहीद सचिन यादवराव वनंजे यांचे पार्थिव दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री Degloor येथील त्यांच्या घरी पोहोचणार आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटे वाजता त्यांच्या राहत्या घरापासून निघेल. अंत्ययात्रेचा मार्ग असा असेल: शहीद सचिन वनंजे यांचे राहते घर, शिवाजी महाराज पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी चौक, बसवेश्वर महाराज पुतळा, हनुमान मंदिर, जामा मस्जिद, बौद्ध विहार, अमरदीप चौक. अंत्ययात्रेची नगर परिषदेच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत होईल, जिथे शहीद सचिन यादव वनंजे यांचा शासकीय इतमामात अंत्यविधी संपन्न होईल. शहीद सचिन वनंजे यांच्या बलिदानाला आम्ही सर्वजण नमन करतो. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही आपण सर्वांना आवाहन करतो की या अंत्ययात्रेत सहभागी होऊन या वीर सुपुत्राला शेवटचा निरोप द्या आणि त्यांच्या कुटुंबाला या दुःखद प्रसंगी आधार द्या. शहीद सचिन यादव यांचे बलिदान देशाला नेहमीच प्रेरणा देत राहील. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आपण पाहत आहात आमचं न्यूज चॅनल. पुन्हा भेटू नवीन बातम्यांसह. धन्यवाद.